चल वीर, चल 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 चल.
कुठे चाललं?
वीर आणि कार्तिक दादा चालले आमचं फिरायला टेरेसवर. उनुला उनुला चाललाय ना. काय म्हणते रे प्राप्ती माऊ? प्राप्ती माऊ जायची, प्राप्ती माऊ आम्हाला टेरेसवर उनुला. हाय कर कार्तिक दादा, हाय कर इकडे मला, हाय कर मोबाईलमध्ये. हा, सगळ्यांना हाय हाय. चला चला, आलेली, चला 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 चला. वीरू मामा गेला, चला. थांब कार्तिक, चला. हळूहळू हळूहळू, सावकाश. चला, आता आम्ही चाललेलो आहे टेरेसवर, कारण कार्तिक दादानी आणि वीरू मामानी केला आहे शंभू नारायण आणि दोघांना चालवलं आम्ही फिरायला. तर बाय, जाऊया टेरेसवर. पकड तू वीरू मामाला. चल चल चल. कोण कोणाला पकडणार? वीरू मामाला ना तू? तू चल, वीरू मामा तुला पकडेल. चल तू पुढे पुढे चल. हां, आला बघ वीरू मामा, पकड. वीर चल, कार्तिक दादाला पकड. पकड कार्तिकला, पकड कार्तिकला. चल चल चल, पकड ना. ई. मारलं ना तुला वीरू मामाने? वीरू मामाने मारलं ना? तू ये कार्तिक इकडे. बसला ना आता वीरू मामा? आता कशा बसला वीरू मामा? अशा बसला ना, तशा बसला ना. उठ लवकर वीर मामा, चल आपल्याला खाली जायचंय. मला हे अरे वीर चल ना, कार्तिक दादा घेतो ते काका ओरडतात, चल त्यांना काम करायचंय. वीर मामा चल, त्या काकांना काम करायचंय, उठ लवकर. कार्तिक घे वीर मामाला पकड. कार्तिक ये. कार्तिक वीरू मामाला घे, चल चल म्हणा, चल वीरू मामाला. वीर चल, आम्ही खाली चाललोय, चल ये. चल कार्तिक, आपण जाऊ, त्याला नाही नाही यायचं, चल ये कार्तिक दादा, चल चल. वीरू मामाला नाही न्यायचं, चल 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 चल. आला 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 वीरू मामा आला. ये ये आला, चला चला, खाली जायचंय कार्तिक दादा बरोबर. त्याला तिथे बसू दे का उन्हामध्ये? बस तिथं वीर, बस तिथे, तिथे बस खाली बस गोर वीर खाली बस, बस खाली. सावलीत नाही, उन्हामध्ये बसायचं थोडा वेळ बसा.
वीर खाली बसला म्हणून मी कार्तिकला म्हटलं, वीरूबाई किती गुड बॉय खाली बसला, तर हा पण जाऊन तिथे बसला. मी बसला, मी बसला. काय करतोय तू कार्तिक? का बसला तू? कोण बसलं खाली अगोदर? वीर मामा बसला म्हणून तू बसला. तू गुड बॉय आहे ना? वीर मामा पण गुड बॉय. वीरू मामा तर स्लीपिंग स्लीपिंग. तुम्ही दोघ चावी घेतली तू. तू आणि वीर मामा इथं बसा, मी जाऊ खाली? जाऊ ना? मी स्वयंपाक करते तुला आणि वीरू मामाला जेवायला. तुम्ही दोघे जण इथंच थांबा. काय का का स्वयंपाक करते मी. हा वीरू मामा गुड बॉय ना? तू वीरू मामाला प्यारी प्यारी करतो ना? कसं करतो रे? कसं करतो वीरू मामाला प्यारी प्यारी? कर बरं, कर ना. हे दादू कर रे. वीरू मामाला कसं करतो तू प्यारी प्यारी? इथे कर की त्याला. Good boy. बशा बशा बशा, तुम्ही बशा. तुम्हाला बसायची खाली. उन्हाला यायचं होतं ना आंघोळ केल्यावरती. खूप घारटलं होतं कार्तिक आणि म्हटलं खाली चल, खाली ऊन वरती चल, उन्हामध्ये खाली चल म्हणतो तो.